हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पनीरची भाजी दाखवते. इथे मी कढई ठेवले, हे आपले मसाले काढले, दोन कांदे, एक टोमॅटो, लसूण, आलं आणि सात आठ मी हे घेतलेत, काजू घेतलेत. ते आपल्याला आता गॅस चालू करून भाजायचे आहेत. तर मी कांदा टाकते. या कढईमध्ये तेलाचीच कढई होती, मी त्याच्यामध्ये कांदा टाकते. आपल्या ग्रेव्हीप्रमाणे आपल्याला कांदे घ्यायचे. जास्त ग्रेव्ही असेल तर तीन चार कांदे घ्यायचे. आणि कांदा आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजून म्हणजे जरा नॉर्मल आहे, नरम करून घ्यायचं आहे, अगदी लाल करायचा नाही. तर मी याच्यामध्ये आलं टाकते, लसूणच्या पाकळ्या टाकते आणि काजू पण टाकते, एकत्रच टाकते. आणि एक टोमॅटो, आपले दोन कांदे असेल तर आपल्याला एक टोमॅटो टाकायचा, नाही तर आंबट होऊन जाईल असं होता. आणि थोडंसं मी मीठ टाकते, अगदी किंचित. आपला टोमॅटो आणि कांदा चांगला नरम झाला पाहिजे, असे किंचित मीठ टाकते आणि आपल्याला सगळं हलवून घ्यायचं आहे. त्याला चांगलं असं मऊ करायचं आहे. कांदा आपला लाल झालाय. मी याच्यावर थोडंसं झाकण ठेवलं होतं, म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होईल. आता आपल्याला हे थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं. हे बघा, मी सगळं असं हे केलंय. आता एका ताटामध्ये काढून घेते आणि थंड करून मिक्सरला फाईन पेस्ट करून घ्यायचे, पाणी न घालता. आता आपल्याला ही फाईन पेस्ट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची. मग तुम्हाला मी पनीरची भाजी दाखवते. मी फाईन पेस्ट करते पहिली. हे बघा, मिक्सरमधून मी फाईन पेस्ट बिन पाण्याची करून घेतलेली आहे, एकदम बारीक करायची. मी ते पॅन ठेवलाय, पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचंय.
पॅनमध्ये आपल्याला दोन तीन चमचे स्पून असे तेल घालायचं आहे. भाजीला थोडा हा तेल लागतोच. त्याच्यामध्ये मी बटर टाकते, थोडंसं बटर टाकते. बटर नसेल तर आपल्याला तूप टाकलं तरी छान येते. हे दोन्ही वितळायला द्यायचे चांगले. तेल तापल्यानंतर बटर टाकायचं म्हणजे पटकन असा वितळून जातो. आता बटर आपला वितळलेलं आहे, मस्तपैकी तेल तापलंय. थोडंसं जिरं टाकते, हिंग, आणि आपल्याला ही आता पेस्ट टाकायची. चांगले आता असे मस्त त्याला तेल सुटेपर्यंत ह्याला आपल्याला आता हे करून घ्यायचे. आपल्याला हे भांडं नंतर धुवून घालूया, कारण ह्या भांड्याला खूप लागलेलं असतं. चांगलं आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत मी ह्याला अगदी दोन तीन मिनटं चांगलं भाजून घेणार आहे. नंतरच आपल्याला मसाले घालायचे. गॅस मी आता कमी करते, चांगलं तापलं आहे ना, आता कमी करते. चांगल्याला आपल्याला चांगलं हलवायचं आहे, याला तेल सुटेपर्यंत अगदी आपल्याला हलवायचं आहे. म्हणून आपण भाजून घ्यायचं कांदा टोमॅटो वगैरे, कारण का हे भाजायला मग हे कच्चं असलं की आपल्याला भाजायला फार वेळ लागतो, म्हणून आपण पहिलं भाजून घेतो. कारण काय याचं हेच कारण आहे, कारण काय कच्चं भाजायला फार वेळ लागतो कांदा वगैरे. आता आपला चांगलं हे आता आपण ह्या स्टेपला आपल्या ह्याच्यामध्ये मसाले घालूया.
ही लाल तिखट, ही धना जिरा, काय झालं, लाल तिखट घातलंय, ही धना जिरा पावडर दोन्ही मिक्स केलेली आहे माझी. आणि हा किचन किंग मसाला. किचन किंग नसेल तर पनीर मसाला घातला तरी चालेल. तर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये, आपलं का आपले हे आपले मसाले जळू नये. हे भांडं धुवूनच मी घेतले, थोडंसं पाणी घालते, नंतर तर घालायचंच आहे, पण आता थोडंसं आपल्याला पाणी ह्या स्टेपला आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपले मसाले जळू नये म्हणून मी अजून थोडं पाणी घालते. आता त्याला आपल्याला झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्या चांगल्या मसाल्याला. अगदी बारीक गॅस करून आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे, दोन तीन दोन मिनटं तरी ठेवायचं आहे. हे बघा आता मी दोन मिनटं मी असंच मसाला शिजायला चांगलं पाणी तेल सुटायला झाकण ठेवलं होतं. बघा आपली आता भाजी मस्त तेल सुटलेलं आहे. तर थोडा माझा ना मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, मी आता नवीन घेणार आहे, पण आता एवढ्यात तरी नाही, एक दोन महिने असं, कारण का ह्याचा ना कॅमेरा असा अगदी उजेड येत नाही, तरी मी लाईटी पेटवले आहेत. तर मी दोन तीन मिनटात असं आपली ग्रेव्ही चांगली हे झालेली आहे. आता आपल्याला त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे, जेवढी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपल्याला त्यात थोडं पाणी टाकायचं आहे. अति पण पातळ नाही करायची, ज्याच्या त्याच्या याचा प्रश्न आहे. तर थोडंसं मी जे हे करते असे कण जेवढं तुम्हाला हे पाहिजे तसं आपल्याला हे बघा, कारण ते नंतर घट्ट होणार. आपली काजू घातली ना की आपली ग्रेव्ही घट्ट होते. काजू नसेल तर थोडंसं आपला एक एक स्पून घेऊन बेसन भाजून त्याच तेलामध्ये आपलं बेसन भाजायचं आणि ते घालायचं, की काजूच पाहिजे असं काही नाही. या स्टेजला थोडं असं आपल्याला परत असा त्याला याच्यात थोडंसं पाणी घालते, थोडंसं पाणी घालून मी मीठ घालते, चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि परत आपल्याला ती अशी हे करायची, अगदी दोन तीन मिनटं त्याला चांगली एक उकळी येऊन द्यायची. अशी मी परत दोन तीन मिनटं ठेवते.
चांगली आपल्याला आता उकळी आलेली आहे, तोपर्यंत आपण कसुरी मेथी ही करूया. ही भाजी झटपट भाजी आहे. आपल्याला ग्रेव्ही आपली तयार असेल ना, तुम्ही अशी पण करू शकता. आदल्या दिवशी ग्रेव्ही करून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी पटकन तिला अशी हे करून दे भाजी करू शकता की आपल्याला कोण पाहुणे येतात तर आपण एक ग्रेव्ही करून तयार करून ठेवायची, अगदी छान. हे बघा आपल्याला चांगली आता इथे चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. आता मी या स्टेजला कसुरी मेथी टाकते, अशी आपल्याला एकदम नवीन एकदम छान टेस्ट येते. आणि मी आता पनीर धुवून घेतलंय, मी ते पनीर धुवून घेतलंय. कोणाला फ्राय करायचं असेल तर करायचं, पण मी फ्राय कधीच करत नाही. कधी कधी तो असा चिवट बनतो, कधी कधी तो नरम राहतो, पण मी त्याप्रमाणे कधीच करत नाही. ह्या स्टेजला आपल्याला आता पनीर घालायचं आहे. हे बघा एकदम छान अशी आपली भाजी झालेली आहे. आणि पनीर घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन दोन मिनिटात शिजवायचे, नाही तर तो पनीर चिवी होऊ शकतो. तर मी आपल्याला ह्या स्टेजला पनीर घालते. हे बघा असे मी हे केलेले आहे, तुमच्या आवडीप्रमाणे करा. असे छोटे केले की त्याला मसाला पण छान लागतो. तर मी असं हलवू शकते, तुम्ही असं हलवू शकता. तर मस्तपैकी अशी वरून कोथिंबीर घालायची. आणि आता याला एक उकळी काढून द्यायची, फक्त एकच एकच मिनटं ठेवायचं पनीर घातल्यानंतर, त्याला जास्त ठेवायचंच नाही. अशी मी आता एकच मिनटं ठेवते. हे बघा, तो म्हणजे मी माझा थोडासा पसारा आटपते. हे बघा आपल्या अशी उकळी आलेली आहे. अशी थोडंसं दिसायला हे होतो, प्रॉब्लेम होतो, पण काय माझा नाविलाज आहे. आता हे आपल्याला असं ह्या स्टेजला चांगली उकळी आणून आपल्याला आता गॅस दोन मिनिट एक मिनिटाने आपल्याला बंद करायचं आहे. एकदम छान ग्रेव्ही आणि झटपट. म्हणून तुम्हाला सांगते, पाहुणे कोण आले की आपण आदल्या दिवशी तयारी करायची आपल्या ग्रेव्हीची. ग्रेव्हीमध्येच आपल्याला वेळ जातो. ही दोन किंवा तीनच माणसाची भाजी आहे, ही जास्त माणसांची भाजी नाही आहे. आपण झाकण का ठेवायचं, त्याला चांगलं तेल सुटतं म्हणून झाकण ठेवायचं, बाकी काही नाही.
चला, आपलं आता झालंय. आपला एक मिनिट होऊन गेलाय. आपल्याला पनीर जास्त ठेवायचाच नाही. आपल्याला आपली मस्त आपली अशी ग्रेव्ही झालेली आहे. मी इथूनच दाखवते, कारण काय थोडीशीच आहे, काय मी वाटीत काढू. आता मी ह्या स्टेजला गॅस बंद करते. पण लक्षात ठेवायचं, पनीर घातल्यानंतर एक ते दोन मिनिटाच्या वर आपल्याला, ही महत्त्वाची टिप्स आहे, मग पनीर ठेवायचं नाही, कारण का तो पनीर शिजून शिजून असा चिवी बनतो, चिवट होतो. म्हणून आपल्याला पनीर घातल्यानंतर एकदम दोन मिनिट, एक किंवा दोन मिनिटांनी बंद करायचं आहे. बघा माझी भाजी कशी वाटली मला सांगा. आणि मग नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. चला बाय बाय, बाय बाय करते.